सर्वप्रथम अतिशय कमी वेळेत आपल्याला सूचना देऊन देखील सर्वप्रथम पत्रकार बांधव या ठिकाणी आवडून उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचा या पत्रकार परिषदेमध्ये आपलं स्वागत करतो आणि अतिशय गंभीर अशा विषयावर आपण आज आप ही पत्रकार परिषद करतोय आणि त्याच म्हणजे मसाजोग येथील स्मृतिशेष संतोष देशमुख आणि परभणी येथील स्मृतिशेष सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे काही ठरवून हत्या केली गेली त्या हत्येच्या निषेधात जो परवा म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आपला जन आक्रोश मोर्चा आयोजित करत आहोत त्या जन आक्रोश मोर्चाची सर्व समाज बांधवांना धारशिवकरांना उस्वाहनकरांना इथ आवाहन करण्यासाठी हा मंत्र प्रचारित केलेला आहे मसजोग येथील संतोष देशमुख जे सरपंच होते तीन वेळेस तीन पंचवीस वर्षिक त्यांनी त्याचं ते अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे सगळ्या जाती लोकांना एकत्र घेऊन त्यांनी आपला कारभार आहे काम केलेला आहे त्यांनी तर अशा एक उमदा तरुण नेतृत्वाला आपण खर तर आज महाराष्ट्राने गमावलेला आहे निश्चितच ते मोठं नेतृत्व उभं राहिलं असतं आणि सर्व समाजाला न्याय देण्यासाठी एक चांगली भूमिका त्यांनी घेतली असती असती अशी त्यांच्या कालपर्यंत जे काम आहे त्या आम्हाला त्याची जाणीव होते एका दलित जे काय कर्मचारी होते सिक्युरिटी गार्ड त्यांच्या संपर्कात त्यांना जे काय तिथं मारहाण होत होती त्यांनी संपर्क केल्यानंतर एका दलित तरुणांसाठी दलित कर्मचाऱ्यांसाठी धावून जाणारा आणि मध्यस्थी करून ते प्रकरण मिटवणारा एक सरपंच जो आहे त्या सरपंचाला त्याची शिक्षा जी भेटली अतिशय निर्दयीपणे त्यांचा खून केला गेला म्हणजे अचानक एखाद्या रागात एखाद्याचं खून करणं ती गोष्ट वेगळी आहे परंतु त्यांचा जो ठरवून खून केला के गेला आहे डोळ्या लाईटर लावणं अतिशय वेदनादायी त्रास देऊन त्याचा खून केला गेला के आहे के, थंड डोक्यानं थंड डोक्यानं केलेला गुण आहे तर निश्चितच हा काही अचानक घडलेला नाही तर त्याच्यातून एक मोठं नुकसान फक्त त्या देशमुख कुटुंबाच नाही तर महाराष्ट्रात मी जर म्हणतो की महाराष्ट्रात एक सामाजिक आज जी परिस्थिती आहे एकदम विस्कटी झालेली परिस्थिती आहे त्या परिस्थितीला एकत्र करणाऱ्यापैकी जे एक काही मोजकेच कार्यकर्ते आहेत त्यात संतोष सुरू अशी संतोष देशमुख होते अशी एक माझी भावना आहे त्याबद्दल जरी त्यांचा आज जी ज्या प्रकारे त्यांचा खून केला गेला आहे तर तो मानवतेला काळी मापासणार आहे तर या निषेधार्थ आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याचा एक महाराष्ट्र शासनाला भारत सरकारला याची जाणीव करून देण्यासाठी त्याची त्या कुटुंबाला त्या नेतृत्वाला न्याय मिळवून देण्यासाठी मी धाराशिवकरांना उसरा एक आवाहन करतो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या जनाक्रोश मोर्चामध्ये सहभागी होऊन जी काही एकतेची मूठ धाराशिकांनी बांधलेली आहे इथं आजपर्यंत अनेक विशिष्ट एका जातीचा माणूस केला तर त्याच जातीच्या लोकांनी आंदोलन करायची ही जी बहुभूमिका होती भूमिका बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे संतोष सूर्यवंशी संतोष देशमुख कोणत्या जातीचे आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी कोणत्या जातीचे आहेत हे न पाहता आपण आपल्या मानवतेचा एक कोण झाला आहे ठरवून केलेला कोण आहे आणि त्याच्या निषेधार्थ आपण सगळ्यांनी एकत्र यावं या भूमिकेमुळे जे पहिलं पाऊल कराच्या वतीनं उशाच्या कर वतीनं टाकलेलं आहे तर निश्चितच आहे एक मायनस दोन म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वत्र होईल आणि अशा पद्धतीने सर्वच महाराष्ट्र मोर्चे निघतील निघतील आणि या दोन्ही परिवारांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू हीच या ठिकाणी एक भावना आहे पुढील मान्यवर आपली व्यक्त करते महाराष्ट्र हा साधू संतांचा सुफींचा आणि महापुरुषांचा राज्य आहे या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा ज्योतिराव फुले अहिल्यादी होळकर आणि अनेक महात्म्या महात्म्यांनी या ठिकाणी समतेचा विचार रुजवला त्या महाराष्ट्रामध्ये बीडसारख्या जिल्ह्यामध्ये की सातत्याने आदर्श राहिलेले सरपंच आणि त्या त्यांनी केलेलं काम एका दलित व्यक्तीवर झालेला अन्याय त्या अन्यायासाठी ते धावून गेले देशमुख हे मराठा असताना एका दलित व्यक्तीवर झालेला अन्याय त्याच्यावरती त्यांनी जे आवाज उठवला आणि त्यांना जी त्या खंडणीखोर आणि जे बिहारपेक्षा वाईट परिस्थिती असलेले एक म्हणजे गुंड आहेत त्या गुंडांनी जे आहे की त्यांची अमानुष हत्या केली की माणुसकीला कालिमा फासणारी आहे या देशातल्या संविधानाला कालिमा फासणारी या देशातल्या एकतेला आणि अखंडतेला कालिमा फासणारी घटना आहे म्हणून या घटनेचा मी आज याथी ले ले लान -लान या ठिकाणी तीव्र निषेध करतो त्यांचं जे उघड्यावर पडलेलं कुटुंब आहे आणि त्यांची ते लहान लहान मुलं आहेत त्या मुलांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आहे हे दाखवण्यासाठी आपण येत्या अकरा तारखेला दहा वाजता सकाळी मोर्चा काढणार आहोत याच पद्धतीने परभणीमध्ये संविधानाच्या शिल्पाचं त्याची राजदूस केली म्हणून विधीचे शिक्षण घेणारा एक युवक सोमनाथ सूर्यवंशी या सूर्यवंशीला त्या मोर्चामध्ये अटक करण्यात आली आणि त्याचा पोलीस कोठडीमध्ये त्याला मारून मारून त्याची हत्या करण्यात आली या जो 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 पोलीस आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही त्यांना निलंबित केलं जात नाही त्यांना शिक्षा दिली जात नाही त्याचप्रमाणे बीडमधले जे गुन्हेगार आहेत ते आजही मोकाट फिरत आहेत सरकारने नुसती एसआयटी नेमण्याचा एक नुसतं फारस केला सी आय डी कडे तपास दिला मात्र मारेकरी हे मोकाट फिरत होते आणि पुण्यामध्ये त्यांनी जे आहे की स्वतःला पोलिसांसमोर त्या सी आय डी समोर शरणागती पत्करली आणि अटकपूर जामीनसाठी सुद्धा अर्ज दाखल केला अतिशय हे जे आहे की गृह मंत्रालयाचे एक अपयश आहे गृह मंत्रालय किती कुचकामी आहे असे एक उदाहरण आहे आणि गृह मंत्रालय किती सक्षमपणे काम करते एक उदाहरण आहे की ज्यांना आरोपी सापडत नाहीत पोलिसांच्या अभयाखाली हे सगळे लोक जे आहेत की म्हणजे मोकाट वावरतात या दोन्ही घटनेमुळे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक समाजसेवक असतील राजकारणातले युवक असतील त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे उद्या न्याय मागायचं की नाही कोणासाठी लढायचं अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांची शंका आहे आणि म्हणून एकमुखाने जात धर्म पंथ असा पक्ष सगळ्या पलीकडे जाऊन आपण हा मोर्चा या ठिकाणी काढतो आहोत आणि याच्यामध्ये दाखवून देऊ की याच्यामध्ये दलित मुस्लिम मराठा मागासवर्गीय ओबीसी सगळं सगळे समाजाचे लोक खांद्याला खांद्या लावून या मोर्चा सहभागी होतील आपल्या आपण नाही आपण सुरक्षित राहिलो तर आपली मुलंबाळ सुरक्षित राहतील आपली मुळभाळ मुळाभाळांचं भविष्य चांगलं होईल या देशात मध्ये संविधानाचं राज्य कायद्याचं राज्य निर्माण होईल आणि संविधानाप्रमाणे महाराष्ट्र राज्य चालेल अशा प्रकारचा आवाज उस्मानाबादमधून जर उठला तरी आपण महाराष्ट्राला तो संदेश देऊ शकतो उस्मानाबाद जिल्ह्यातून निर्माण उठणारा आवाज मग तो मध्यवर्ती शिवजयंतीचा असो मराठा आरक्षण मोर्चाचा असो मुस्लिम महाराष्ट्र राज मोर्चा असो हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे आणि शांततेचा आणि बंधुतेचा जो म्हणजे एक हे धोरण आहे हे अख्ख्या राज्याने नांदवलेला आहे म्हणून आपण अख्खी शांततामय वातावरणामध्ये येत्या अकरा तारखेला मोर्चा आपण काढू आणि मोर्चामध्ये सगळे लोक सहभागी होतील मी सगळ्यांना आव्हान करतो सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की आपण जर संविधान खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल तर आपण या मोर्चामध्ये आलं पाहिजे आपल्या मुलांचं भविष्य वाचवलं पाहिजे संविधान वाचवलं पाहिजे आणि राज्य कायद्याचं आलं पाहिजे अशा प्रकारची धारणा आपण या ठिकाणी केली व्यक्त केली पाहिजे आणि बीड उडसारखा उस, उस्मानाबाद होऊ नये याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आपल्याला जर खरंच उस्मानाबाद उस्मानाबाद ठेवायचा हो असेल तर आपण खऱ्या अर्थात या मोर्चात सहभागी व्हायला पाहिजे आपण या आम्ही पण येतोय आपण पण या आणि आपण या हा मोर्चा मोठ्या संख्येनं मोठ्या एका ऐतिहासिक मोर्चा काढून हा राज्याला संदेश देऊयात एवढं त्या ठिकाणी आव्हान करतो सुरुवातीलाच मी सांगतो बोलले हा कुठल्या जाती धर्माचा नाही हा कुठल्या पक्षाचा नाही हा मोर्चा हो आहे सर्वसामान्य माणसाचा जो हा मोर्चा हो कशासाठी काढलेला आहे की दोन्ही कुटुंब कुटुंबाला न्याय न्याय देण्यासाठी सरकारपर्यंत कुठेतरी आवाज जावा ह्या आवाज आवाज गेल्यानंतर त्यावर काहीतरी कारवाई होईल म्हणून हा उद्याचा जनपुरुष मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये छत्रपती संभाजी महाराज दादा जरांगी पाटील मान्य सुरेश अण्णा धस मान्य जितेंद्र आवडसाहेब मान्य बजरंग बाप्पा स्वनवाने मान्य अभिमान्यू पवार साहेब मान्य मान्य संदीपजी क्षीरसागर साहेब ज्योतिताई मेटे आणि दीपक केदार तसेच जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार हे उपस्थित राहणार आहेत तर आपणही एक धाराशिवकर म्हणून आपण ह्या मोर्चामध्ये सर्व सर्वांनी सहभाग नोंदवा विनंती. <coughs>